मित्रांनो, आपण सध्या आहोत सातारा जिल्ह्यातील मान तालुक्यातील दहिवडी या ठिकाणी आणि आपल्या समोर दोन्ही प्रसिद्ध बैलगाडी मालक आहेत. एक मोठा काळ गाजवला होता, आता गाजवत आहेत आणि गाजवत राहणार आहेत. तसे आपल्या समोर आहेत विनायक शेठ देशमुख लेंगरे सरकार आणि पलीकडे आहेत जयेश भैया पाटील. विनायक शेठ नमस्ते, काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे?
नमस्ते.
सुलतान आणि सोन्या तब्बल 3 वर्षानंतर एकत्र आलेत.
हो, आजचा आनंद खरं तर खूप छान वाटतंय. लोकांचं एवढं प्रेम बघून आज पण या बैलावरती एवढं, या जोडीवरती प्रेम आहे आणि ते बघून खूप भारी वाटतंय. लोकांचं असंच प्रेम राहावं, याच्यापेक्षा वेगळं काय असणार अपेक्षा.
आणि ही जोडी किती वर्षानंतर एकत्र येते?
ही जोडी मला वाटतं 2022 ला बैलपोळा मैदानामध्ये जेव्हा एक नंबर केला त्यानंतर आज एकत्र आल्या.
आणि ह्या जोडीने आतापर्यंत किती वेळा फायनल मारलेले आहेत एक नंबरच्या?
एक नंबर किती मारले बिनजोडला? हा, कसं आहे की फायनल काय जास्त, कारण ज्या वेळा मैदान बंद होते आणि मैदान चालू झाली त्यावेळा या दोन बैलांचा उतार का म्हणजे उतार का लागला, त्यामुळे एक 4 मैदान झाले असेल एक नंबरचे. पण खरेदी झाला बिनजोडला, ही गाडी बिनजोडला म्हणजे आज जसं आपण बकासूरचं नाव घेतो तसं या गाडीचं नाव घेतलं जायचं, की एक नंबर गाडी पळायची अशी.
बर बर.
आणि कधी न हरलेली, 1.5 वर्षात एकही शर्यत न हरलेली, सगळ्यात उच्चांकी शर्यत, काय म्हणतो मी, सगळ्यात उच्चांकी शर्यत ह्या जोडीने केली. जे मुंबईच्या शर्यतीमध्ये सगळ्यात उंच जास्त शर्यत असते, पैसे जास्त आमच्या असायचे.
ही मैत्री बैल तरी कुठेतरी पळायची का थांबली किंवा वय झालं त्यांचं, तरी सुद्धा तुमच्या दोघांमधली मैत्री अजून कायम तीच आहे.
हे बैलगाडी क्षेत्रच एक असं आहे, तुम्हाला एक वेळा जोडलेला माणूस आहे ना तो सुटत नाही.
हा
आणि म्हणून तर एवढे लाखो लोक जय शेठ सोनर, जय शेठनी आणि मी विनायक शेठनी एवढी अशी हजारांनो माणसं जोडली. त्याचं मूळ कारण म्हणजे हा सोन्या आणि सुलतान या बैलगाडी क्षेत्रातलं सगळ्यात महत्वाचं जर वैशिष्ट्य असेल तर हे आहे.
ही जोडी म्हटलं तर तो क्षण आठवतो म्हणजे 2022चं माळशिरसचं मैदान, त्या माळशिरसचं मैदान आठवतं, त्याविषयी काय सांगा?
2022चं जे माळशिरसचं मैदान आहे बैलपोळ्याचं, जे आता 8 दिवसापूर्वी झालं, त्या मैदानात आमची गाडी फायनलला एक नंबरला आली आणि 3 गाड्या होत्या, ऍक्च्युली 3 गाड्या होत्या आमच्या फायनल आलेल्या. पण 3 गाड्यामध्ये ही गाडी आमची फायनल एक नंबर तासावाली कडेवरती. जयशेठला म्हणलं काय, पण आमचा एवढा विश्वास होता ह्या गाडीवरती की आम्हाला माहित होतं कडेन आली आणि मधून आली तर आज आपली गाडी एक नंबर करत्या. आजची ज्यावेळेला आपण बैलगाडी शर्यत बघतो, तुम्हाला खास करून सांगतो, आजची ज्यावेळेला बैलगाडी शर्यत बघतो आणि कडेने ज्यावेळेला गाडी येते त्यावेळेला असा कोणताही मालक छाती टोकपणे सांगू शकणार नाही की आपली गाडी आज एक नंबर करू शकते. पण आम्हाला त्यावेळेला असं नक्की वाटायचं की आज आम्ही एक नंबर करणार आहे.
जशी सोन्या जिद्दी आहे, सुलतान जिद्दी आहे, तसं तुम्ही जसे जिद्द आहात तसे दोन्ही बैल पण जिद्दी आहेत, काय सांगाल?
जिद्दी नाही, बैलाची जिद्द नाही, त्याला माहित आहे आपल्या मालकावर तेवढं प्रेम आहे त्याचं, आणि त्यामुळे त्याला माहित आहे पळायचं आहे आज आपल्याला, बाकी काय माहित नाही. आपण पळलो की ह्यांचं जिद्द पूर्ण होतं, त्याला पण माहिती आहे, त्यामुळे बाकी काय नाही यापेक्षा. बैल कसं आहे, बैलावर तुम्ही जेवढं प्रेम करणार, हा माणूस जयशेठ पाटील त्यांच्या आयुष्यातला जो म्हणजे ज्यावेळेला बैल मुंबईत असतो उन्हाळ्यामध्ये, त्यावेळेला मला वाटतं दिवसातले 5 तास तर त्या बैलापाशी असतात. म्हणजे त्या बैलाला जर जयशेठसाठी त्या बैलाला पळायचंच आहे, म्हणजे तो काय पळतोय म्हणजे काय जयशेठवर 5 तास दिवसातले 12 तासातले आयुष्यातले देतोय, बैलाने पळायचंच आहे.
आता आज गाडी कोण चालवणार आहे?
ह?
गाडी कोण चालवणार आहे?
गाडी आज आम्ही काय झालंय की आमच्या मित्रांना जयशेठना असं वाटतंय की मला पण वाटतंय की जुनी जोडी, मग जुना ड्रायव्हर काढूया शोधून.
हा. बर, मग
हा, म्हणून आम्ही जयशेठने एक जुना ड्रायव्हर शोधून काढला, त्यांचं नाव आहे सुरेश पैलवान.
हा, वर्धनगड, वर्धनगड ना, वर्धनगड त्यांना बसा
वर्धनगड. हा
एक प्रकारे या जोडीने जसं तीन फेऱ्याची मैदान घालवलं, तर बिनजोडचा पण भरपूर इतिहास आहे. बिनजोडचा इतिहास जरा सांगा मुंबईमधला.
जयशेठ
आपण
बिंजोडचे मैदान सांगायला लागणार, खरं सांगतो एवढे म्हणजे जर 4 दिवसाला 2 दिवसाला शर्यत असायची असं कोणतं लक्षात ठेवलं नाही किती झाले असेल म्हणून. मग हा फक्त म्हणजे ज्यावेळेला मोठ्या मोठ्या पैशा शर्यत असायची त्यावेळेला, जे आज पूर्णपणे बंद झाले मोठ्या पैशा शर्यतीचं, म्हणजे ते आकडे सांगितलं तर तुम्हाला पटायचं नाही, एवढे मोठे आकडे असायचे. आजकाल तशी शर्यतच बंद झाली. मी मुंबईच्या बिंजोडच्या अड्ड्यात आता जात नाही, शेटला सांगतो आता भेटायचं इकडेच भेटूया म्हणून. काय झालंय, तो जो ती जी मजा होती ना ती कमी व्हायला लागल्या बिंजोडची मजा, म्हणजे असं ठीक आहे असं म्हणतो आपण.
आजचा आनंद कसा आहे? तुम्ही दोघं मित्र आणि हे दोन जोडीदार, त्यानंतर जुने जॉकी सगळे एकत्र आलाय.
खरं तर दोन्ही मित्र ज्यावेळी दोन बैल आलेत ते ह्याचं श्रेय आम्हाला न देता त्या दोन बैलांना द्या, की ही दोन बैल इथं आल्यामुळं आम्ही एकत्र आलो.
हा. हा.
म्हणजे खरं जर कारण आहे की ह्या बैलांच्या मुळेच आम्ही एकत्र. मी बोललो ना की बैलगाडी क्षेत्रात ह्या बैलांच्या मुळं तुम्हाला हजारो लोक भेटतात आणि हे एकमेव क्षेत्र असं आहे, एका आमदाराला एका मतदारसंघात लोक भेटतात, पण ह्या बैलगाडी क्षेत्रात अख्ख्या महाराष्ट्रातील लोक भेटतात, असं हे बैलगाडी क्षेत्र आहे.
बरोबर आहे. हा. हा. बर, बरोबर आहे.
विनायक दादा, सुलतान सोन्या.
पंढरीशेठ फडके बादल, खरं तर योगायोग सांगतो तुम्हाला, शेठचे आणि आमची म्हणजे आम्ही म्हणजे खरंच शेठना आज खरंच मी तर म्हणतो श्रद्धांजली व्हायली पाहिजे, कारण बैलगाडी क्षेत्रातला एक म्हणजे हर होणारी माणूस, म्हणजे ज्याला बैलगाडी हारली का जिंकली काय कधी दुःख न मानणारा असा माणूस आज आपल्या हयात ना. खरं तर मी त्यांना श्रद्धांजली वाहतो. आणि बादल बैलाबद्दल सांगतो, आम्ही सोन्या आणि सुलतान आणि बादल, आम्ही बादलच्या विरोधात पळायचो. म्हणजे विचार करा, बैलगाडी क्षेत्रात काय पण होऊ शकतं. ही गाडी आम्ही त्या गाडीच्या विरोधात पळायचो. म्हणजे जी शर्यत झाली, जिंकलं हारलं तिथं विषय संपला, पुढच्या मैदानात वेगळं.
बर बर
म्हणजे हेच फक्त बैलगाडी क्षेत्रात वेगळे पण आहे.
सगळे इथून मागच्या जेवढ्या शर्यती झाल्या त्या सगळ्या मैत्रीपूर्ण झाल्या. तुमचे प्रतिस्पर्धी सुद्धा बैल आज एकत्र आलेले.
हो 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 आमच्या शर्यती म्हणजे खरं तर बादल ही गाडी पळायची आणि बादल आणि दुसरा बैल पळायचा, अशा शर्यत आमच्या खूप झाल्या.
हा
पण आमच्यात कधी असं वादविवाद आता जे होतो ना, वादविवाद कधी झाला नाही.
हा
आप्पाकडे म्हणजे आम्ही आप्पा म्हणजे आम्ही सगळं शर्यत झाले की नाही, आपणच जाऊन चहा प्यायचो.
हा
म्हणजे खरंच या बैलगाडी क्षेत्रातला जय शेठ खरं आहे ना, या बैलगाडी क्षेत्रात असा माणूस परत होणे नाही बरं का.
हा आपण सारखा
आम्ही कुणी कधी काय करू द्या, आपण सारखा फडके शेठ सारखा माणूस या बैलगाडी क्षेत्रात परत होणार नाही.
परत होणार.
आणि खरं त्यांचा आदर्श घेतला पाहिजे. आता शर्यत आली थोड्या वेळाने नाश्ता करायला जेवायला येणार आपल्याला.
ज्या पद्धतीनं सुलताननं आणि सोन्यानं काळ गाजवला त्या पद्धतीनं आता काय अपेक्षा, आता वस्तू तयार होत्यात का नवीन?
हा कसं आहे, काळ गाजवायसाठी बराचसाच प्रयत्न करतोय.
हा
आता नवीन नवीन खरेद्या बघता एवढ्या एवढ्या लाखाच्या मोठ्या, पण ही जोडी असणार ना, ह्या जोडीची बराबरी करणारा बैल भेटणं म्हणजे शेठ खरंच खूप अवघड आहे.
हा हा
हा म्हणजे आम्ही रोज आड्यात येऊ द्या, पण आम्हाला असा बैल भेटणं, ही जोडी आहे का नाही, अशी जोडी भेटणं खूप अवघड आहे.
आता आपण जयेश दादाकडे वळूयात. जयेश दादा, काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे?
आजचा आनंद म्हणजे ह्यो जो क्षण आहे तो अति उत्साही सण आहे आमचा. आणि जी बैल आहेत ही दोन्ही भाऊ भाऊ, जसे आम्ही विनायक दादा देशमुख किंवा जितेंद्र दादा देशमुख, तसा आमचा ह्यो जोड आहे. अपराजित योद्धा आहे, मुंबईला नाही आला, कारण या गाडीवर कोणी नाव पण फिरवत नव्हता, एवढा दबदबा होता. आणि विनायक दादा आमचे आहेत, ते सांगायचे कमी पैशावर कोणचं नाव असेल त्याच्यावर गाडी पण नाही फिरवायची आपण, असं त्यांचा होता. गरीबाला कसा खेळायचं ते खेळू द्या, एवढी म्हणजे त्यांचे मनाची मोठेपणा आहेत.
आता ही जोडी तुमच्या डोळ्यातनं आनंद अश्रू येत आहेत, काय सांगाल?
डोळ्यातनं म्हणजे अशी बैल परत जर आम्हाला लागली ना तर परत मोठा आणि लागतील. आम्ही काही वाईट केलं नाही, चांगलं यांच्या दोघांच्या आशीर्वादाने चांगली बैल याच्या फोन दोघांच्या फोन फॅन्स कडनं चांगली बैल लागतील आणि आम्ही चांगले प्रयत्न करून आणि चांगला सर्वांचा पब्लिकचा मनोरंजन करू.
जयेश दादा,
सांगाल, आज बादल पण आहे, बादल आहे, सोन्या आहे आणि सुलतान पण आहे. आजचा बकासूर पण, बकासूरवर तुमचा लय जीव आहे.
बकासूर पण आहे, त्याचं पण नाव घ्या. आमचा जीव आहे, म्हणजे त्यांचा पण जीव आमच्यावर आहे.
हा
ज्या सर्व नंदींवरच जीव आहे माझा, असा बकासूरवर नाही, जेवढे नंदी पळतात तेवढ्यांवर जीव आहे.
हा
मग ते बुंगा असू दे, आकाश राऊतचे बैल असू दे, किंवा अख्ख्या तमाम माझ्या सहकारी मित्रांची मथुरपासनं सर्वांवर जीव आहे.
मागे
दादा, सोन्या 50-50 केसरी मैदान म्हटलं की इथं येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा सन्मान केला जातो, काय सांगाल त्याच्याविषयी? ही संकल्पना कशी, सगळ्यांचा सन्मान होतो इथं.
आमची संकल्पना मी मगाशी सांगितला, आमची संकल्पना नियोजन आमचे आधारस्तंभ विनायकदादा देशमुख यांच्या आदर्श आम्ही घेऊन सर्व संकल्पना केलेली आहे.
दादा, महाराष्ट्रात असं प्रथमच घडलं की कोणत्या बैलाच्या नावावरती मैदान उभारलं गेलं. मागच्या वर्षी सुरुवात झाली. अभिमान वाटतो का बैलगाडी मालक?
मला सर्वात अभिमान वाटतो आपला राहुल गोरे, माझा छोटा बंधू, त्याचा मला अभिमान वाटतो. त्यांनी संकल्पना केली. आज तागायत महाराष्ट्रात कोणीच म्हणजे भावाच्या, वडिलांच्या, नेत्याच्या किंवा यात्रेच्या निमित्ताने मैदान घेतले, पण त्याची संकल्पना एवढी चांगली सुसज्ज आहे का त्यांनी बैलाच्या नावात मैदान घेतला नाही. एवढी माणसं एकत्र आपण आलो, दोन नंदी जवळ आले, त्याबद्दल.
एक
दादा, जशी रग सोन्याची पळताना होती त्यावेळेस आता पण तो म्हणजे तयारीत आहे पूर्णरित्या त्या फेऱ्याच्या, कारण आता पण
तुम्ही बघा ना, दोघांची पण आहे, सोन्याचीच नाही, दोघं पण तसेच आहेत. हा फक्त आहे ना, हा सायलेंट किलर आहे. ह्यो फक्त जेव्हा काढला ना तेव्हा पब्लिकला आला पाहिजे, पब्लिकचा भिताड आहे, तेव्हा त्याची रक्त तो दाखवतो आणि ह्यो रग आतनं पळतो, ह्यो रग सगळ्या पब्लिकला दाखवतो की मी आतनं पळणार आहे. माझा बंधू बाहेर.
दादा, आता हे पर्व गेलं, दुसरं पर्व झालं, आता तिसऱ्या पर्वात काय बघायला मिळेल?
आता बघा, पुढच्या पुढे आम्ही चांगलंच करू, याच्यापेक्षा चांगलं करून दाखवू.
हा चांगलं.
पण आताचा पर्व तुम्हाला कसा वाटला?
हा
आणि 60 बैल मालक बक्षीस पात्र होतील.
पुढच्या वर्षी सोन्याचा बच्चा पण असणार का इथं?
बच्चा आम्ही नाही इथे पलवत,
हा, पण आणणार का?
बैल दाखवायसाठी सगळ्यांची इच्छा असेल तर त्याचा मुलगा आणि उज्जैन.
बैल दाखवायला आणणार. हा, आम्हाला सोन्या सोन्याचा मुलगा पण पाहिजे इथं पुढच्या वर्षी.
हा
सोन्या आणि सोन्याचा मुलगा पण पाहिजे इथं पुढच्या वर्षी.
हा पुढच्या वर्षी इथे बांधताना भेटेल.
बांधणार.
आपण या मैदानात बैल पलवत नाही आपली.
बरं, अभिनंदन तुमचं. आज बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एवढं मोठं नाव आहे तुमचं आणि त्या नावाला शोभेल असं तुम्ही उपक्रम राबवलेला आहे. दरवर्षी सोन्याच्या नावाने तुम्ही मैदान घेताय आणि तुमची दोस्ती, ही जिगरी दोस्ती अतिशय बैलगाडी
ही दोस्ती तुटायची नाही, आमची दोस्ती नाही, आम्ही घरातले
नाही.
यारी दोस्त यारी.
एका.
धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच एक.
धन्यवाद.